श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या विवाह सोहळ्यानिमित्त पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, आजूबाजूचा परिसर आणि श्री संत तुकाराम भवन तसेच श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप येथे आकर्षक आणि भव्य विद्युत रोषणाई करण्यात आल्याची माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. श्री विठ्ठलांच्या गाभाऱ्यातील कळसाला विशेष विद्युत रोषणाई करण्यात आल्यामुळे भाविक कळस दर्शनासह रोषणाईचा मनमुराद आनंद घेतात. संपूर्ण मंदिर परिसर प्रकाशमय झाल्याने भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. श्री विठ्ठलाच्या गाभाऱ्यातील कळसाला विशेष विद्युत रोषणाई करण्यात आल्यामुळे भाविक कळस दर्शनासह रोषणाईचा मनमुराद आनंद घेतात. संपूर्ण मंदिर परिसर प्रकाशमय झाल्याने भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. ही विद्युत रोषणाई श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत करण्यात आली असून याची जबाबदारी विभाग प्रमुख शंकर मदने यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. LED माळा, लटकन तोरणे, rope light, article lights, white आणि वॉर्म फोकस लाईट आदी अत्याधुनिक साधनांचा वापर करण्यात आला आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक ती अत्याधुनिक यंत्रणा देखील बसवण्यात आली आहे. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.